बाप म्हणजे काय? आई जर मायेचा सागर असेल तर बाप त्या सागराचा किनारा आहे. म्हणूनच हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे आपल्या सुंदर अशा कवितेतून बाप या शब्दाचे वर्णन करतात. बाप कष्टाचा काभाळी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतो या, कमीज खवाटी फाटलेलं सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगड जडलेलं. आला दिवाळीचा सण बाप बाजारी जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यानं बाप गावात फिरायचा, आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा. चूल पेटत नव्हती दिस दिवस घराला, पायली भर दाण्यासाठी बाप गावात फिरला. बाप मनात झुरतो या लग्न लेकीच करीन, डागडुग हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून गेला, त्या वाबळे कवीचा जीव वनवासी झाला. त्या वाबळे कवीचा जीव वनवासी झाला.